आणखी एक प्रश्न असा आहे की आमदारांनी खरं तर गुलाब खूप माल आलाय अशा प्रकारचा आरोप केला होता, त्याला काय उत्तर द्याल?
खरं तर मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके यांनी जो आरोप केलेला आहे त्या आरोपाबद्दल मला काहीच बोलायचं नाही, कारण की ते तालुक्याचे नेते आहेत आणि त्यांनी असे आरोप करणं म्हणजे मला ती गोष्ट योग्य वाटत नाही. कारण की ॲडव्होकेट मृणाल Gulabrao Mhalaskar ही एक तरुणींचं प्रतिनिधित्व करते. या शहरातील नव्हे तर या तालुक्यातील ज्या युवती आहेत, ज्या महिला भगिनी आहेत, त्या महिला भगिनींचं ते नेतृत्व करत असताना एका युवतीबद्दल ती राजकारणामध्ये येत असेल आणि समाजाला जर पुढे न्यायचा प्रयत्न करत असेल तर मला असं वाटतं की सुनील अण्णांसारखा एक राजकीय नेता, या राजकीय नेत्यांनी असं वास्तविक तर बोललं नाही पाहिजे होतं. ते त्यांच्या मुलाखतीमध्ये म्हटले की मी मृणालताईंचं स्वागत करतो, परंतु हे स्वागत करत असताना त्यांनी मिश्किलपणे त्यातून तीर देखील मारलेला आहे. तर माझं त्यांना आव्हान आहे की तुम्ही एक जर होतकरू तरुण तडफदार युवती जर राजकारणामध्ये येत असेल आणि समाजाची दिशा बदलण्याचा प्रयत्न करत असेल, ती उच्च शिक्षित आहे, कायद्याची अभ्यासक आहे, तर त्यांना जर तुम्ही असा प्रकार करत असाल तर तो तिला विरोध नसून या तालुक्यामधील, या राज्यामधील ज्या उच्च शिक्षित युवती आहेत आणि ज्या समाजाचं नेतृत्व करायला इच्छुक आहेत त्यांना त्यांनी दुखावण्याचा प्रयत्न केलेला आहे असं मला या ठिकाणी वाटतंय.